जालना एमआयडीसीतील छत्रपती संभाजीनगर मुख्य रोडवरील 132 केव्ही सबस्टेशनमध्ये आग लागल्याने तेथील 25 केव्ही व 50 केव्ही असे दोन ट्रान्समिशन जळून खाक झालेले आहेत. यामुळे सकाळपासूनच एमआयडीसीतील बहुतांश कंपन्या बंद असून जालना शहरातील अर्ध्याच्या वर भागातील लाईट बंद झाली आहे. या ठिकाणी अग्निशामक दलाचे जवान बंबासोबत हजर होऊन त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी या सबस्टेशनला ट्रान्सफॉर्मर विझवण्याचे प्रयत्न अग्निशामक दलाच्या वतीने करण्यात आले. या ठिकाणी अग्निशमन दलाचे प्रमुख माधव पानपट्टे तसेच महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्यासह महावितरणचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून सध्या आग विझवली असून पुढील काम युद्धपातळीवर सुरू आहे. याविषयी माहिती अग्निशामक दलाचे अधिकारी माधव पानपट्टे यांनी दिली असून या विभागातील महावितरणचे प्रमुख अधिकारी शेवाळे व भाले यांनी झालेल्या घटनेसंदर्भात बोलण्यास नकार दिला. यावरून घटनेसंदर्भात शंका निर्माण झाली आहे. या घटनेसंदर्भात आमचे प्रबंधभूमीचे प्रतिनिधी सुनील भारती यांनी घटनास्थळी भेट देत वास्तव दाखवण्याचे काम केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आज आपण आलो आहोत MIDC या भागामधील सबस्टेशन या महावितरणच्या सबस्टेशनमध्ये. या ठिकाणी बघू शकताय, एक 25 केव्हीचं सबस्टेशन आहे, दुसरं 50 केव्हीचं सबस्टेशन आहे. या सबस्टेशनमध्ये काही स्लर जमा झाल्यामुळं सूत्रांची माहिती आहे की यांच्या हलगर्जीपणामुळे, इथले जे कर्मचारी अधिकारी यांचं कामात दुर्लक्ष केल्यामुळे ह्या ट्रान्समिशन आज जळालेला इथं बघितला जात आहे. इथलं महावितरणचे अधिकारी आणि कर्मचारी बोलायला तयार नाहीये. यांचा काहीतरी याच्यात सावधा गोंधळ असा दिसून येतो आहे. यांच्या कामचुकारपणामुळे ही घटना घडलेली इथं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. या ठिकाणी इथले कर्मचारी आणि अधिकारी इथं जमा झालेले आहे. युद्ध पातळीवरती काम चालू आहे. या ठिकाणी अग्निशामक दलाची बंब सुद्धा इथं पोहोचलेले आहेत. या ठिकाणी अग्निशामक दलाच्या वतीने इथं युद्ध पातळीवरती आग विझवण्यासाठी प्रयत्न चालू आहे. अद्याप आगीवरती नियंत्रण मिळवलेले असून या ठिकाणी महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. या ठिकाणी आम्ही अधिकाऱ्याला बोलण्यास विनंती केली आहे, पण हे बोलण्यास तयार नाही. याच्यावरून लक्षात येत आहे की इथले अधिकारी आणि कर्मचारी हे महावितरणचा जो कारभार आहे हा याच्यातून उघड होत आहे की यांच्या हलगर्जीपणामुळे 25 केव्ही आणि 50 केव्हीचं ट्रान्समिशन आज जळून खाक झालेलं आहे. कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. हे लोक याच्यामध्ये लक्ष देत नसल्याचं या ठिकाणी प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. या ठिकाणी एक साहेब आहे, आपण त्यांना विचारूया नेमकं प्रकरण काय झालेलं आहे. साहेब नमस्कार, काही बोलू शकता सर? काय घडलेलं आहे का?
सकाळी एका फीडरवर फॉल्ट आल्यामुळे ट्रान्सफॉर्मर ट्रिप झाला आहे आणि त्यांनी आग पकडलेली आहे. आग विझवण्याचं काम युद्ध पातळीवर आहे. आग आटोक्यात आलेली आहे थोड्या वेळामध्ये.
सर, याच्यामध्ये एक प्रश्न उपस्थित होतोय की काही स्लर जमा झाल्यामुळे अशी घटना झालेली आहे. असं प्राथमिक स्लर जमा झालाय त्यामध्ये आणि कूलिंग सिस्टम बंद पडलं होतं, असं काही आहे?
काय काय नाही नाही नाही, असं काही नाही.
नक्कीच आपल्यासोबत एक अधिकारी होते, त्यांनी त्यांचं मांडण्याचा प्रयत्न केला, पण प्राथमिक दृष्ट्या इथं या ठिकाणी जे घडलंय ते अत्यंत दुर्दैवी आहे. पूर्ण जालना एमआयडीसीचं युनिट आज बंद पडलेलं आहे. या महावितरणच्या या भोंगळ कारभारामुळे हे आज घडलेलं इथं दिसून येत आहे. यांच्याकडे इथं दुर्लक्ष करण्यात येत आहे. इथलं सिस्टम पूर्ण आता बघू शकता, सकाळपासून आग लागलेली आहे. इथलं कुठलंही अजून अद्यापही काम सुरुवात झालेलं नाहीये. Prabandhbhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ते आम्हाला सकाळी पहाटे आज रोजी एक 7:30च्या दरम्यान फोन आला की MIDC मध्ये युनिट आहे MSCBचं, तिथं ट्रान्सफॉर्मरचं, आणि मोठे दोन ट्रान्सफॉर्मर आहेत, त्यांना आग लागली आहे. सुदैवानं आग तशी जास्त ही नव्हती, भयानक नव्हती किंवा जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी पोहोचताच आम्ही बघितलं की दोन ट्रान्सफॉर्मरला आग लागलेली आहे. त्याच्यामध्ये जे ऑइल आहे ट्रान्सफॉर्मरमधलं तर ते जळत होतं आणि ट्रान्सफॉर्मरमध्ये हीट इतकी वाढली होती की त्याला कुलिंग करणं म्हणजे ते मोठी प्रोसेस आहे, त्याला एक वेळच लागतो. त्या आगीला असं लवकरात लवकर आपलं जशी नॉर्मल आग असते तशी आटोक्यात येत नाही, त्याला कुलिंग करायला एक टाइम लागतो. जोपर्यंत ते त्याच्या 100 सेल्सिअस तापमानच्या खाली येणार नाही तोपर्यंत ते हीट म्हणजे विझणार नाही, ऑटोमॅटिक तो पेट घेईल, अशा प्रकारचं एक लिक्विड आहे तो, त्यामुळे त्याला वेळ लागणार आहे. आणि आग तरी आता दोन्ही ट्रान्सफॉर्मरची आटोक्यात आली आहे. आग नाही, थोडासा फ्लेम निघतोय, ते पण आपण लवकर कंट्रोल करू. आणि यात जीवितहानी वगैरे कुठली झाली नाही. माझ्यासोबत माझे सहकारी 8 कर्मचारी आलो आणि मी मुख्य अग्निशमन अधिकारी, सहाय्यक अग्निशमन अधिकारी संदीप दराडे, नंतर नागेश घुगे, नंतर किशोर सकट, नंतर अजून माझे सहकारी संतोष काळे, राहुल नरवाडे, नदीम, अशी आमची टीम आहे 7-8 जणांची. आम्ही ते आता सध्या आगीवर काम करतोय. आग जनतेला हेच सांगतो की आग तर आता आटोक्यात आलेली आहे, काही जीवितहानी नाही सुदैवानं. आणि अशी आग जर यदा कदाचित कुठं आपल्या आसपास किंवा लागली तर त्वरित कल्पना द्यावी, जशी आज आम्हाला भेटली, त्यामुळे दुर्घटना मोठी होण्यास टाळता येईल आणि आग लवकरात लवकर आम्हाला बी आटोक्यात आणता येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, किती पाण्याचे बंब वगैरे आणण्यात आले आपले काय?
आता सध्या 2 फायर बंब आलेले आहेत आपल्या इथं, 2 गाड्या आणलेल्या आहेत आम्ही. आणि तिसरं आमचं बाजूलाच MIDC असल्यामुळं आणि MIDCचा परिसरच आहे हा, त्याच्यामधून त्यांनी MIC 20,000 लिटरचे दोन टँक MIDCने आपल्याला तुरंत पाठवली. त्यामुळे इतर गाड्याची काही आवश्यकता नाही, फक्त दोनच ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याला आपण चारी बाजूनं फायर फायटिंग चालू आहे, म्हणून गाड्यांची आवश्यकता नाही, फक्त पाणी लागत होतं. ते MIDCमधून उपलब्ध झाल्यामुळं फारशी पुरे भरपूर मदत झालेली आहे आग विझवण्यासाठी.
सध्या स्थितीला आग आटोक्यामध्ये आहे का?
हो सर, सध्या स्थितीत तरी आग आटोक्यात आहे, काही घाबरायचं कारण नाही. पण तिला लागेल एक अजून 15-20 मिनटं जास्तीत जास्त, त्याच्यामध्ये ती पूर्ण झिरो होऊन जाईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.